आपण कोणाचं ऐकतोय हेही खूप महत्वाचं असतं. स्वतःच्या घराला आग लागलीय आणि आपल्याला तिसऱ्या व्यक्तीकडून कळते यापेक्षा दुर्दैव कोणतं असेल? महाभारतातील कनिका हा एक बुद्धिमान पण नीतिमत्तेच्या दृष्टिकोनातून वादग्रस्त पात्र ठरतो. कनिका हा हस्तिनापूरचा मंत्री होता आणि धृतराष्ट्राचा सल्लागार म्हणून कार्यरत होता. त्याचं बरोबर शकुनीला सुचणाऱ्या बऱ्याचशा कूटनीती कनिकाकडूनच आलेल्या असायच्या. महाभारतात कौरवांनी घडवून आणलेले बरेचसे कांड कनिकानीतूनच आलेले होते. कनिका नीतीत एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की कनिका स्वतःला असुरक्षित समजत होता, त्यामुळे त्याच्या सर्व नीती या असुरक्षिततेच्या भावनेतून आलेल्या आहेत. स्वतःचं असुरक्षित असलेला सल्लागार तुम्हाला सुरक्षित करणार नाही यातून हे शिकायला मिळतं.